नाशिक व दिंडोरी लोकसभेसाठी आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयात नाशिक लोकसभेत अर्ज माघारीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांकडून अपक्ष उमेदवारांची मनधरणी केली जात असल्याचं पाहायला मिळाले. नाशिक लोकसभेतून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले विजय करंजकर यांनी माघार घेत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंना पाठिंबा दिला आहे. त्यानंतर सर्वांच्या नजरा नाशिक लोकसभेतून अपक्ष निवडणूक लढवत असणारे शांतगिरीजी महाराज हे उमेदवारी अर्ज मागे घेणार का याकडे लक्ष लागले होते. परंतु शांतगिरी महाराज हे उमेदवारी अर्ज माघार न घेता नाशिकमधून अपक्ष निवडणूक लढवण्यावरती ठाम राहिले आहेत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांची अडचण वाढल्याचे पाहायला मिळतंय. यावेळी बोलताना शांतगिरीजी महाराज म्हणाले की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे, त्यामुळे आम्ही ठाम निर्धार केला आहे की नाशिक लोकसभेची निवडणूक लढायची आणि जिंकायची. यामुळे नाशिक लोकसभेतून माघार घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जनतेने आम्हाला उभे केले असून जनतेचेच ही निवडणूक लढायची आणि जिंकायची असा निर्धार केला असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे शांतगिरीजी महाराज यांनी.
बाबाजी, काय सांगाल, आज तुम्हाला कोणतं चिन्ह भेटलं?
आज भगवंताचे भगवंताच्या इच्छेने, भारत मातेच्या इच्छेने आणि गुरुदेवाच्या इच्छेने आम्हाला या ठिकाणी आज बकेट म्हणजे बादली चिन्ह भेटलेलं आहे. बकेट बादली.
अं, महाराज, बहुतेक कोणी प्रयत्न केले, त्यांना काय उत्तर दिलं?
तर त्यामध्ये मुद्दा असा आहे की आमच्या सर्व भक्त परिवाराने अगोदरच फिक्स निर्णय केलेला आहे की या निवडणुकीमध्ये लढायचं आणि जिंकायचं. त्यामुळे अनेक चर्चा वगैरे त्यामध्ये झाल्या. त्यामध्ये सर्वांना हाच मुद्दा त्या ठिकाणी जाहीर करण्यात आला की ज्या जनता जना जनता जनार्दनाने बाबांना उभं केलेले आहेत त्यांचा तो निर्णय लढायचा आणि जिंकायचं.
त्यामुळे तुम्ही
आपल्याला अनु
सव्वीस एक, हा सव्वीस.
आपल्याला जी बादली चिन्ह भेटली, आपण आता घराघरापर्यंत कसं प्रचार करणार आहात?
हां, बघा, प्रत्येक घरामध्ये बादली असेल की बादलीचा उपयोग जसा केला तर होऊ शकतो की बादली आपण तिथं वाढायला बघू शकतो, पाणी काढायला बघू शकतो, त्यामुळे त्यामुळे त्या बादली स्नानाला बघू शकतो. जसा उपयोग करायचा तसा बादलीचा आपल्याला उपयोग करू शकतो.
जसे घराघरात बादली तसे घराघरात बाबाजी राहणार.
<laughs>
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट, नाशिक.